तुम्हाला?
आसाराम धोंडीराम आमटे, सरपंच खांडेपारगाव, आणि त्यांचा मुलगा सुरुवात करणारा 28 वर्षाचा राजेंद्र आसाराम आमटे,
हं, हं.
जो की काय पदाधिकारी आहे मला माहीत नाही, पण आहे काहीतरी तो
कुठल्या पक्षाचा आहे?
अंदाजा माझा शिवसंग्रामचा असू शकतो.
हं. कशामुळे मारहाण केली?
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे बोगस मस्टर त्यांचे उद्या झिरो होत होते आणि ते झिरो होणारे मस्टर त्यांच्या आज त्यांना ते सह्या घेऊन दाखल करायचे होते. असा त्यांचा मी गेल्यापासूनचा गोंधळ सुरू आहे. तर मी पूर्ण ब्रेक लावलेला आहे. मी माझ्या पगाराशी इमानी इतबारे धंदा करतो.
हं, हं.
मला हा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार
बोगस मस्टरवर सह्या करा अशी मागणी होत होती.
त्यांचे काय, ते काय म्हणत होते तुम्हाला?
बांधबंदिस्त त्यांचं काय कुठं केलं काय केलं मला कल्पना सुद्धा नाही. मी 8 दिवसात काय समजू शकतोय सर. आणि फाईल नाही, संचिका नाही, काय नाही, फक्त त्या पंचायत समितीमधून बोगस मस्टर काढायचे आणि आमच्या समोर ठेवायचे आणि सह्या घ्यायच्या.
हं, हं, हं.
आत्तापर्यंत 2008 पासून मी एकही खोटं काम केलं नाही, म्हणून माझ्या बदल्या होत्या सारख्या.
हे कुठं मारहाण केली तुम्हाला? कधी झाली घटना?
पंचायत समितीमध्ये बोलवून घेऊन बांधकाम सेक्शनला
हं, हं. त्यावेळी तिथं मग तुम्हाला सोडवायला कोणी नव्हतं?
नाही, मग मारहाण झाल्यावर आरडाओरडा झाल्यावर आले बाकीचे स्टाफचे लोक, ते अकाउंटचे ते टेबलचे लोक, त्यांना काही अंगावर गोमाशे घेत नाहीत ते, पण आमचे लोक आल्यावर मग त्यांनी त्यांना ओढून घेतलं बाजूला, म्हणजे संघटनेचे
हं, हं. मग पोलिसात वगैरे तक्रार दिली आहे?
दिली ना.
हं. काय म्हणाले पोलीस?
काय म्हणाले, उद्या येतोच म्हणले तिथं जिथं घटना घडली तिथं.
हं, हं. म्हणजे पोलीस मदत करत नाहीये?
नाही, कॉपरेशन केलं पोलिसांनी, तसं नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
माझी एकच आहे की जेव्हा एक दाणा गाडून घेतो तेव्हा 100 दाणे तयार होते, म्हणून मी अजिबात खोटं करणार नाही आणि अशा माणसाला भीक घालणार नाही.
काय कारवाईची मागणी कराल? काय कारवाईची मागणी कराल?
ह्या माणसाला अटक झाली पाहिजे आणि त्याला त्याची पनिशमेंट मिळाली पाहिजे. कालच कॉम्प्युटर फोड आहे सर त्यांनी पंचायत समितीचं, पण आमच्या गट विकास अधिकाऱ्यांनी भ्रष्ट शब्द काढला नाही.
कधी झालं हे?
काल झालं कॉम्प्युटर फोडायचा विषय,
कोण आहेत गट विकास अधिकारी?
काय शिंगारे साहेब काहीतरी आहे
मग ते काय नाही म्हणाले?
नाही. आजचा तर आमचा स्वतंत्र विषय ना, त्यांचा विषय काल झालेला आहे कॉम्प्युटर फोडायचा, स्वच्छ भारत मिशनचा.
हं, हं.
तर काल तसं शापरला ना, आज पुन्हा जास्त झाला ना, मग त्याला ते सापडून गेला ना.
वगैरे काही.
सर मी माझं सगळ्याला स्टेटमेंट गेलं मगापासून, मी फक्त सत्याला चालणारा माणूस आहे, सत्यमेव जयते. CM जरी म्हणला तरी मी केस माघारी घेत नाही, माझ्या पद्धतीने मी लढत राहतो.